हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे आणि आज आहे माझा बर्थडे. नमस्कार. तर आज आपण गुलाबजाम तयार करणार आहे. तर जेव्हा जेव्हा मुलांना गुलाबजाम खायचे असतात तेव्हा मी असे बाजारामध्ये वेगवेगळ्या कंपनीची गुलाबजामचे पॅकेट मिळतात, त्यातीलच तर आज आपण तयार पॅकेटापासूनच गुलाबजाम तयार करणार आहे. गुलाबजाम तयार करण्यासाठी आपण बाजारामधील दोन गुलाबजामचे पॅकेट घेतलेले आहेत. त्यातील आता आपण पीठ एका ताटामध्ये काढून घेत आहे. आज आपण दोन पॅकेटपासून गुलाबजाम तयार करत आहे. दोन्ही पॅकेटातील पीठ आपण एका ताटामध्ये काढून घेतलेले आहे. एक ग्लास दूध घेऊन आपण पीठ मळून घेत आहे. तर हे दूध मी गरम करून म्हणजे उकळून गार करून घेतलेले आहे आणि पीठ आता आपण मऊसूद असे मळून घेणार आहे. पीठ मळण्यासाठी आपण दुधाऐवजी पाण्याचाही वापर करू शकतो. पीठ आपल्याला जास्त घट्टही मळायचं नाही. पीठ मऊसूद मळून पिठाचे चार गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि आता छोटासा गोळा घेऊन हातावरती थोडंसं तूप लावून आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर जेवढी साईज आपल्याला गुलाबजाम करायचे आहे तेवढे गोळे आपल्याला हातावरती बोटाला थोडेसे तूप लावून आपल्याला गुलाबजामचा छोटासा गोळा गोल तयार करून घ्यायचा आहे. असे आपल्याला सर्व गोळे गोल करून घ्यायचे आहेत. गुलाबजामचे गोळे तयार करायचे चाललेले आहेत तोपर्यंत आता आपण पाक तयार करून घेत आहे. तर एका टोपामध्ये पाक तयार करण्यासाठी आपण चार वाटी भरून साखर घेत आहे. त्याच वाटीने आपण चार वाटी पाणी घेत आहे. यामध्ये अजून अर्धी वाटी पाणी घेत आहे. गुलाबजामचा पाक तयार करण्यासाठी आपण साखर आणि पाणी एकत्र करून विरघळून घेत आहे आणि दुसऱ्या बाजूला आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. गुलाबजाम तळण्यासाठी आपण एका बाजूला तेल गरम करायला ठेवलेले आहे आणि दुसऱ्या बाजूला पाक आपण तयार करून घेत आहे. फौजींनी आणि अधिराजन जानूंनी गुलाबजामचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. गुलाबजामचा पाक तयार करण्यासाठी आपण साखर विरघळून घेतलेली आहे आणि दहा मिनिटे आपण साखरेचे पाणी उकळून घेतलेले आहे. यामध्ये आता आपण एक चमचे वेलची पावडर घालत आहे आणि परत एकदा हे सर्व पाणी आपण एकत्र करून घेत आहे. अजून आपण पाच मिनिटे पाक उकळून घेणार आहे. यामध्ये आपण गुलाबजामचे एक दोन थेंब किंवा केसर आपल्या आवडीनुसार घालू शकतो. गुलाबजाम तळण्यासाठी आपण कढईमध्ये तेल गरम करून घेतलेले आहे आणि आता गरम केलेल्या तेलामध्ये आपण गुलाबजाम एक एक करून सोडत आहे. तेलामध्ये जेवढे गुलाबजाम बसतील तेवढे आपल्याला सोडून नंतर ते चांगले तळून घ्यायचे आहेत.
मीडियम गॅसच्या फ्लेमवरती आपण गुलाबजाम तळून घेत आहे आणि असा कलर आल्यानंतर आपण गुलाबजाम काढून घेत आहे. तळून घेतलेले गुलाबजाम आपण आता एका चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत आणि आता त्याच तेलामध्ये आपण राहिलेले गुलाबजाम तळून घेत आहे. जेवढे गुलाबजाम तेलामध्ये बसत आहेत तेवढे आपल्याला तेलामध्ये गुलाबजाम सोडायचे आहेत आणि गरम तेलामध्ये गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. गॅसच्या मीडियम फ्लेमवरती आपण सर्व गुलाबजाम तळून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व गुलाबजाम तळून घेतलेले आहेत आणि आपला पाकही तयार झालेला आहे. आता तयार केलेल्या पाकामध्ये आपण तळून घेतलेले सर्व गुलाबजाम घालून चमच्याने किंवा पळीने असे पाकामध्ये फिरवून घ्यायचे आहेत. तर असे गुलाबजाम आपण पाच मिनिटे पाकामध्ये चांगले फिरवून घेणार आहे. गॅस आता आपण बंद करून घेतलेला आहे आणि गुलाबजाम आपण आता सर्व असे फिरवून घेणार आहे. आता यामध्ये दुसरे राहिलेले तळलेले गुलाबजाम सर्व पाकामध्ये घालून आपण असं चमच्याने सर्व फिरवून घेणार आहे. तर असे पाकामध्ये गुलाबजाम पाच मिनिटे आपण असे गोल फिरवून घेणार आहे आणि झाकण ठेवून तीस चाळीस मिनिटे आपण गुलाबजाम मुरवत ठेवणार आहे. तर अशा पद्धतीने गुलाबजाम लवकर तयार होतात आणि मुलांनाही खायला खूप आवडतात. तर आपण झाकण ठेवून गुलाबजाम आता मुरवून घेणार आहे. तीस मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता की गुलाबजाम किती छानपैकी मुरलेले आहेत आणि पाक आहे तोही किती कमी झालेला आहे. तर गुलाबजामने सर्व पाक आहे तो शोषून घेतलेला आहे आणि गुलाबजाम खूप छानपैकी मुरून खाण्यासाठी तयार झालेले आहेत आणि गुलाबजाम किती छानपैकी फुगून तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने लवकरात लवकर गुलाबजाम तयार होतात आणि असे बनवलेले गुलाबजाम मुलांना खायला खूप आवडतात. किती छानपैकी गुलाबजाम तयार झालेले आहेत ते तुम्हाला मी आता एक कट करून दाखवत आहे. तर असा आतपर्यंत गुलाबजामचा पाक आहे तो मुरलेला आहे आणि गुलाबजाम खाण्यासाठी तयार झालेले आहेत. रात्रीच्या जेवणामध्ये मी कुकरमध्ये पहिल्यांदा मटण शिजवून घेतलेले आहे आणि मटण शिजवून घेतल्यानंतर त्याचे मग नंतर कढईमध्ये मटणचं सुक्कं तयार केलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला मटणाचा रस्सा एका टोपामध्ये मटणाचा रस्सा तयार करून घेतलेला आहे. तर पहिल्यांदा आपण चॅनलवरती पहिल्यांदा आपण मटणाचे झणझणीत कालवण रेसिपी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, त्यामुळे मी आत्ता काही रेसिपी दाखवलेली नाही आहे. तर पहिल्यांदा आपण चॅनलवरती झणझणीत मटणाचे कालवण रेसिपी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, ती जर तुम्ही पाहिली नसेल तर तीही एकदा बघून घ्या. असं रात्रीच्या जेवणामध्ये मटणाचं कालवण, मटणाचं सुक्कं, भाकरी आणि भात असा नॉनव्हेज बेत तयार केलेला आहे. तर नको वाटणारी वेळ आलेली आहे. तर फौजी कधी येतानाही सांगत नाहीत आणि कधी जातानाही सांगत नाहीत. तर ते आज जाणार होते, त्यामुळे त्यांनी मग तांदूळची भाजी आणि लाल माट्याची भाजी बनवायला सांगितलेली. तर मी बाकीचे जेवण तयार करते तोपर्यंत त्यांनी भाजी निवडून ठेवलेली आणि नंतर मी कढईमध्ये दोन्ही भाज्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि या ठिकाणी चपातीचं पीठ मळून घेतलेलं आहे. सात आठ चपात्या फक्त त्यांना प्रवासातून जाण्यासाठी तयार केलेल्या आहेत. तर ते रात्रीच्या बाराच्या गाडीने जाणार होते, तर त्यांनी रात्रीच्या आठ वाजता मला सांगितलेले की आज जाणार आहे म्हणून. या टोपामध्ये आपण भात तयार करून घेतलेला आहे आणि मुलांना खाण्यासाठी या टोपामध्ये अळणी तयार करून ठेवलेली आहे. मुलांना चिकन सिक्स्टी फाय खायला आवडते, त्यामुळे चिकनला सर्व मसाले लावून मोरायसाठी ठेवलेले आहे. चिकन सिक्स्टी फाईव्ह रेसिपी आपण चॅनलवरती पहिल्यांदा अपलोड केलेली आहे. माझं जेवण बनवायचं चाललेलं आहे आणि तोपर्यंत वैष्णवी आल्यानंतर वैष्णवी आणि माहेरची फॅमिली आल्यानंतर वैष्णवीचे पप्पा आणि चिली पिल्ली
थांब, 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 थांब आधी, थांब. हे दे.
संपत पप्पा एकदा माझ्या संपलं तर लगेच
भुईचक्कर आणि पाऊस लावत आहेत.
हा हा दु- दुसरं लगेच लावायचं.
ही फक्त शोसाठी आहे.
हा, सुरू कर, सुरू कर, सुरू कर, सुरू कर.
लाव की नाही. ओ भाई साहब, सरका लाव ही सरका की दीदी तू सरक, मला हे करायला लागतं, पडायला लागतं.
बस. अजून एक. लवकर लाव. इकडे दे, इकडे दे, इकडे दे.
ओय, आग लागलं का? तो फुटला.
मिताली फटांगडे वाजत बसले आणि वहिनी आल्यानंतर चिकन सिक्स्टी फाय तयार केलेलं होतं. मग वहिनी चिकन सिक्स्टी फाय तळत आहेत. मी भाकरी करून घेतल्यानंतर आई म्हणली आवरून घे, त्यामुळे नंतर आता वहिनी चिकन सिक्स्टी फाय तळत आहेत.
दीदी हे घे. ए, मार मार मार. एक एक तुला पप्पाच्या तोंडात फेक. बसला. पप्पाच्या तोंडावर मारायची, कुठं मारताय? रेडी रेडी एक घ्या सगळी. स्टेडी. ए थांबे.
हे असं नसतं, असं नसतं, असं
रेडी स्टेडी गो.
ट्रेन मध्ये.
अरे यार, पप्पाची तोंडावर.
जेवण करून झाल्यानंतर आता बड्डेचं सेलिब्रेशन चालू आहे. वैष्णवी आणि घरची फॅमिली आल्यामुळे मी खूप खुश आहे. आणि आता आई माझं औक्षण करून घेत आहे.
अक्का खा, अक्का खा.
माझी निवडच नाही.
गुलाबजाम खाल्ला टप करणे.
अक्का, हो हो, आम्ही पाच खाल्लेले.
कधी?
एक साथ.
धर की, वाईच, वाईच.
खाल्ला असतं पण दुसरं.
कसा आगाव आहे आ?
खाऊन
म्हणून तर आ, अक्काच होता.
किती ती खाऊन खाऊन.
कोण नाही?
आधी आधी आधी.
जाते.
वहिनी आता औक्षण करत आहेत.
बोलतंय लागा.
आरती नाही करायची.
अर्धाच खा, अर्धाच खा, अर्धाच खा. अक्का झाला की हिने अर्धा टाकला, हिने. ए, इधर तो देखो.
बोला बोला कुठे हो?
बिनू मामा.
नुसतं बोला कुठे हो बोला?
ए बघू.
अरे मग ते केक कोण खाणार? गुलाबजामुन खाल्ले हो ना. एवढा खाणार आहे का?
यातला फोटो.
चला आता.
ओके. हम्म.
ए दोन
One two आई.
ए या की आई. केकचं काढला का फोटो?
येस.
काढला ना?
काढा.
हा मग
चला.
हम्म, चला.
हॅपी
नाही, केक दिसेना.
दिसणार की.
मामी यायचे.
ये
थांबा थांबा, मामी
पप्पा बस.
असं असं वर
नाही, मामी नाही.
ते कापणारी पण दिसली पाहिजे की.
हो दीदी, पहिल्यांदा केक दाखवा आणि नंतर परत मागे जावा आणि आम्ही आम्हाला दाखवा.
असं असं दाखवतो.
वन टू थ्री
फोटो काढतोय व्हिडिओ.
चालू आहे का नाही?
हा हा.
हो. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mamma, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday.
काय
पहिला मी मी चढला.
वर गेला.
अरे बास बाळा.
त्या साईडला जा की.
हम्म, हम्म, हम्म.
मम्मी, मी हे घेऊ?
अरे मला नको. हा हा.
चालेल.
थांबे थांबा थांबा रे.
हे खावा खावा, तुम्हाला जी खायची ती खावा.
चला काढा रे.
आणि चालताय माझं
खावा खावा.
थांबा,
आधी
कुठं काय काम म्हणजे.
बस बस, खाऊ तुम्ही, खाऊ तुम्ही.
आधी खाणार मी. खावा खावा. दीदी खाताना यांचा फोटो काढ की.
हा, नीट आधी थांब, इकडे बघ.
अरे इकडून कर की, इकडून उजेड पडतोय ना.
आधी इकडे.
अरे वा, छान छान केले, छान छान केले. हा.
ए बापू, बापरे, मला बघू द्या.
टेडी घेतलाय टेडी.
काढला फोटो.
फोटो आता तुम्ही बस की, तू पण ये फोटो काढायला बस.
अरे ती गुलाबाचं फुल खरं आहे का?
काढलंस का?
हस की, कशाला बोलते मध्ये.
हो, अरे
बड्डेचं सेलिब्रेशन झाल्यानंतर मी श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेत आहे आणि त्यांचा आशीर्वाद घेत आहे आणि नंतर मी आई आणि पप्पांच्या पाया पडून आशीर्वाद घेत आहे. बड्डेचं सेलिब्रेशन आणि जेवण करून झाल्यानंतर वैष्णवी आणि माहेरची फॅमिली घरी निघालेली आहेत.
जागा थांबली खराब म्हणून घेतली.
हो, Bye bye Vaishnavi, bye bye. आधी तू बसलास होय, आता तू आता निघाला, दिवाळी सुट्टी संपली, ये बाहेर. बाय बाय पिल्लू, बाय बाय. आंध्र देश जलेश.
नाही बस.
हम्म. हम्म. जा अभ्यास करायचा नाही दिसत अंधारात. बाय बाय पिल्लू, Bye bye.
Bye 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 bye.
आत्ताशी दिसायला लागली. बाय बाय पिल्लू,
दरवाजा वाढा की.
Bye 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 Dolly, bye bye Vaishnavi. सावकाश जावा, सावकाश काय. हम्म. इकडं इकडं. हम्म. हम्म. अभ्यास करायचा काय? हम्म.
चला चला.
हा हा हा, बाय बाय बाय. तर आजचा हा ब्लॉग याच नोटवरती थांबवत आहे. तर तुम्हाला हा आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन वेळेवरती पोहोच होत राहील. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि ब्लॉग कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. आणि वेळात वेळ काढून ब्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.